नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीसाठी आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार कबीर गायकवाड यांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले. निवडणूक विभागात नियोजित वेळेत उपस्थित राहून त्यांनी आवश्यक कागदपत्रे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले. नामनिर्देशन प्रक्रियेदरम्यान त्यांच्यासोबत काही पक्षाचे पदाधिकारी व समर्थक मर्यादित संख्येने उपस्थित होते.
आज आमचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आम्हाला वरील प्रदेशाध्यक्षाच्या आदेशाप्रमाणे माननीय हर्षवर्धन सत्पात आहे. आज आम्ही कबीर नरेश गायकवाड यांचा फॉर्म भरलेला आहे आणि तो काँग्रेसमधून भरलेला आहे. वार्ड क्रमांक 2 करता, वार्ड क्रमांक 3 करता.
गायकवाड यांनी सांगितले की अंबरनाथच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्यासाठी मी निवडणूक रिंगणात उतरलो आहे. लोकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करू.
सगळ्यांनी असं ठरवलं की बाबा आपल्या प्रभागाचा आपल्याला विकास करायचा आहे तर एकमेकांचे हेवेदेवे विसरून आपण सगळ्यांनी एकत्रित आले पाहिजे आणि आम्ही तेच केलं आहे. आणि लोकांमुळं खरं तर लोकांचा एवढा हे होता, प्रेम होता माझ्यावरती का बाबा दादा आम्हाला दुसरं कोण नाही, आपण तुम्हीच हे करा. तर त्यांच्या आशीर्वादाने मी आज इथं माझा फॉर्म भरलेला आहे आणि आता त्यांची इच्छा आहे तर मग सुरुवात तर चांगली झालेली आहे. मला वाटतं आहे का 3 तारखेला जे रिझल्ट होतील ते पण चांगलंच होईल अशी आशा करतो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.